तर एक टेबलवर तीन अधिकारी बसणार, दो अधिकारी और एक सहाय्यक बसणार, सॉरी. तर एक अधिकारी राहणार जो मतमोजणी सुपरवायझर जो आपण म्हणतो, त्याबरोबर एक मायक्रो ऑब्झर्वर बसणार आणि त्याबरोबर एक काउंटिंग असिस्टंट बसणार. ठीक आहे. तो त्या तीन जण बसणार. काउंटिंग असिस्टंट जो कंट्रोल युनिट आहे ते आपल्या हातात धरून ते दाखवणार संबंधित एजंट्सला आणि micro observer as well as आपला काउंटिंग सुपरवायझर दोनों त्याच्यामध्ये नोंद करणार. प्रत्येक कॅन्डिडेटला की किती मत मिळाला, कॅन्डिडेट 1, उसके बाद मत, कॅन्डिडेट 2 मत, कॅन्डिडेट 3, असं करके ते मत त्या ठिकाणी दाखवतात. ठीक आहे. आणि त्या पद्धतीमध्ये ते त्या ठिकाणी बघणार की नेमकी किती मत मिळालेलं आहे. ही पूर्ण प्रक्रिया काउंटिंगची राहणार आहे. याच्यामध्ये काउंटिंगमध्ये बेसिकली तीन भाग आहे, मी आपलं परत सांगतो. एक भाग आहे तुमच्या पोस्टल बॅलेट आणि ETPBSची काउंटिंग. ठीक आहे. त्याच्यामध्ये परत दोन विभिन्न प्रकार आहे. ETPBS मध्ये सर्वप्रथम स्कॅनिंग होणार. ETPBS स्कॅनिंगसाठी 6 टेबल जळगाव, 4 टेबल रावेर. आणि एक बार स्कॅनिंग झाल्यानंतर आपण ते करून टाकू. C
CAB.
C envelope.
C म्हणजे outer cover.
Outer cover envelope म्हणजे पाकिट.
आउटर कव्हरमध्ये दोन दोन वस्तू असतील. एक आहे डिक्लेरेशन 13Aचं आणि बी म्हणजे छोटं पाकिट, त्याच्यामध्ये बॅलेट पेपर असेल. डिक्लेरेशन करेक्ट असेल तरच आपण बी उघडणार.
ठीक है. तो सबसे पहले उसमें होणार स्कॅनिंग. स्कॅनिंग नंतर CAB, 13C, 13A, 13B. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर त्याची काउंटिंग आपला हे होणार. 6 टेबल इकडे, 4 टेबल तिकडे. तर असे हे आपलं बॅलेट पेपर काउंटिंग. याच्यामध्ये ETPBS जो आहे, इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट, हे आहे आपले डिफेन्स पर्सनलसाठी. त्याला आपण बाय म्हणजे ईमेल, म्हणजे त्यांच्या इलेक्ट्रॉनिकली आपण त्यांच्या बॅलेट पेपर पाठवलं होतं, त्यांनी प्रिंट करून तिथून एक डायरेक्शनमध्ये पाठवलं. आणि दुसरे जो दोन प्रकारचे बॅलेट पेपर आहे, एक प्रकार आहे जो आपला होम वोटिंगमध्ये आपले गेले होते आणि दुसरा जो वोटर फॅसिलिटेशन डेस्क स्थापन करण्यात आली होती प्रत्येक ट्रेनिंग सेंटरला, इतर ठिकाणी, त्या वोटर फॅसिलिटेशन डेस्कवर लोकांनी जो मतदान केला. आणि तिसरा प्रकार आहे की ज्यांनी हे पाठवलं, आपलं बाय पोस्ट पाठवलं. बाय पोस्टसाठी शेवटचा क्षण आहे 7:59, 7:59 पर्यंत जेवढं आले, म्हणजे 8 वाजेपर्यंत जेवढं आले त्याला आपण स्वीकारणार. 8 वाजता बरोबर बंद होणार बॅलेट पेपर घ्या. 4 तारीख जुलै, 4 तारीख जून 2024.
ठीक आहे, हे झालं बॅलेट. और जो EVM counting आहे, म्हणजे एक आहे ETPBS counting, scanning plus ballot paper उघडणं, दुसरा डायरेक्ट आपलं बॅलेट पेपरवर, और तिसरा प्रकारचं काउंटिंग आहे जो EVM counting आहे, जो प्रत्येक ARO आपल्या आपले मध्ये करणार. 14 टेबल्स प्रत्येक समोर राहणार आणि दोन अतिरिक्त टेबल आहे, एक ITच्या टेबल आणि एक टॅलीच्या टेबल. आणि प्रत्येक टेबलवर ॲक्च्युली तीन तीन लोक आहे. तो 14 इंटू 3 झालं किती?
42.
42 इंटू 6
48.
254, 40 नाही, 252, 252, 252 जण झाले. तर एवढं लोक आपलं EVMच्या काउंटिंग प्रक्रियेमध्ये आहे. 252 प्लस 10, 3 इंटू म्हणजे 4 4 4 8, म्हणजे उसका प्रत्येक टेबल तीन तीन है, प्लस टॅलिंगसाठी तीन, बाकी इसके लिए तीन और उसके RO बरोबर तीन, ARO बरोबर तीन, तो तीन तीनची फॉर्म्युला आहे प्रत्येक टेबलवर. तर असं अगर आपण टोटली केलं, हा टोटली केला तो आपल्याकडे आणि प्लस प्रत्येक एजंटला, प्रत्येक कॅन्डिडेटला प्रत्येक टेबलसाठी एक एजंट नेमता येतो. सब सब मिला मुला के जवळपास 3000 पेक्षा जास्त लोकांना एंट्री कार्ड वगैरे आदरणीय SP साहेब तपासून आतमध्ये पाठवतात. एवढं लोक राहणार, किमान 3000 दोनों मतदारसंघ मिळून. फार मोठा आहे. उसको सोडून पत्रकार आहे, उसको सोडून कामगार आहे, तो चांगलं म्हणजे मोठी गर्दी त्या ठिकाणी राहतो. सर्वात महत्वपूर्ण म्हणजे 21C, 21C म्हणजे डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट. आणि त्याबरोबर आदरणीय सेक्रेटरी जनरल, महासचिव लोकसभा, त्यांनी एक पत्र पाठवलेलं आहे हिंदी आणि इंग्लिश भाषेमध्ये. त्या पत्र विनिंग कॅन्डिडेटला द्यायचं आहे. त्याला लोकसभामध्ये आयडेंटिटी कार्ड वगैरे भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये. विनिंग कॅन्डिडेटसाठी मेन आहे 21C plus secretary general साहेबांचं पत्र.
मतमोजणी प्रक्रियेसाठी कशा पद्धतीने बंदोबस्त असणार आहे, कशी तयारी आहे?
काउंटिंग डेचं साठी म्हणजे ओव्हरऑल जिल्हा पोलीसचा 2 ॲडिशनल SP, 2 DYSP दर्जाचा अधिकारी, 4 PA दर्जाचे अधिकारी आणि 22 API आणि PSI दर्जाचा अधिकारी राहील. आणि त्याच्यासोबत 341 पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस कर्मचारी 51 असे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत 2 स्ट्रायकिंग आपलं रेडीवे राहील आणि ऑलरेडी तिथं स्ट्रॉंग रूममध्ये 2 SRPचं कंपनी प्लटून्स आणि 2 CRPFचं प्लटून तिथं ऑलरेडी तिथंच आहे. आणि त्या ठिकाणी म्हणजे जे आपलं सर्व्हिस रोडमध्ये पार्किंगच्या फॅसिलिटी जे पब्लिक येणार आहे त्याच्यासाठी करण्यात आलेलं आहे. आणि पब्लिक जे कोणी येणार आहे त्यांना उभा राहण्यासाठी तिथं शेड देखील करण्यात आलेलं आहे. आणि जे पोलिंग एजंट येणार आहे, पोलिंग स्टाफ येणार आहे आणि पत्रकार येणार आहे त्याच्यासाठी एक वेगळं पार्किंगचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
आणि प्रत्येक जे कोणी आतमध्ये जायचं आहे त्यांना प्रत्येकांना ID card गरज आहे. म्हणजे पोलिंग एजंट असो किंवा पोलिंग स्टाफ असो किंवा पत्रकार असो, जे कोणी आहे सर्वांनी विदाऊट प्रॉपर आयडेंटिफिकेशन कोणी आतमध्ये जाणार नाही. खास करून पोलिंग एजंटसाठी ही सूचना आहे की कोणी मोबाईल फोन अलाव करणार नाही. म्हणजे तुम्ही मोबाईल फोन आणू नये, म्हणजे जरी आणलं बी म्हणजे बाहेरच त्यांना ठेवा लागेल. आणि म्हणजे जिल्हाभरात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जिथे जिथे संवेदनशील आहे त्या ठिकाणी आपल्याला पेट्रोलिंग आणि जिथं जास्त संवेदनशील आहे तिथं फिक्स्ड पॉईंट देखील आम्ही ठेवण्यात आलेला आहे. जिल्हाभरात ज्याचा गुन्हेगारी प्रवृत्ती आहे अशा 201 लोकांना आम्ही आयडेंटिफाय केलं आणि ती सर्व लोकांना 3 दिवसासाठी जिल्ह्याच्या बाहेर आदेश काढून घेणार आहे 144(2) CrPC प्रमाणे. आणि सर्व तयारी आमचं झालेलं आहे, काही कमी जास्त होणार नाही याचा पूर्ण आम्हाला विश्वास आहे.
सर, आपण रॅली काढू नये विजयी होऊन असं देखील.
उद्या जरी जे कोणी कॅन्डिडेट विजय होणार आहे त्याच्या रॅलीचं परमिशन नाही देणार आहे आम्ही. किमान 2 दिवस आम्ही रॅलीचं परमिशन देणार नाही आहे. त्याच्यानंतर त्यांनी सर परमिशन मागायला पाहिजे. त्याचे जे कोणी योग्य तो अटी शर्ती टाकून त्याचं परमिशन द्यायचं किंवा नाही त्याचा आम्हाला कन्सिडर करण्यात येईल.
4 तारखेला जे जे बार आहे किंवा अल्कोहोलिक जे आहेत यांच्यावर काही बंदीचे नियम घालण्यात आले का?
माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडनं 4 तारखेला पूर्ण एक्साईजचं प्रोव्हिजन घोषित करण्यात आलेलं आहे.